नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीधर चव्हाण प्रणील ॲग्रीमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर सदरचा जो तुम्ही हा प्लॉट पाहताय तो खरबूज पिकाचा आहे. जनरली एक पन्नास दिवस या प्लॉटला झालेले आहेत. तर ह्या प्रकारचे आपल्याला फ्रूट क्रॅकिंग म्हणजे फळ चिरणे ज्याला आपण म्हणतो ते दिसत आहेत आपल्याला. तर यामागची कोणती कोणती कारणं आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत व त्याच्यावर कोणत्या कोणत्या उपाययोजना करायला पाहिजेत ते पण आज बघणार आहोत. तर सर्वात पहिलं आता थंडीचा जोर वाढत आहे, याच्यात जर आपलं पाणी नियोजन जर कमी जास्त झालं तरी पण फळ क्रॅकिंग होऊ शकते. आणि दुसरं म्हणजे वेलीमध्ये कॅल्शियम आणि बोरांचे प्रमाण कमी आहे आणि झाडाचा वेलीचा अपटेक जो आहे तो पूर्णपणे कमी आहे. तर अशा वेळेस आपणाला टिरॉन न्यूट्रिशनचं पोषक किट एकरी एक किट ड्रीपमधनं सोडायचं आहे व फवारणीतून Calborn एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल या पद्धतीनं फवारणी करून घ्यायची आहे. धन्यवाद.